नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये काय आपल्याला बघायला मिळालं की मार्केट जे आहे जवळपास व्यवस्थित बॉटम बनवताना बघायला मिळतं. मी कालही म्हटलं होतं, जोपर्यंत ही लेवल तोडत नाही तेवीस हजारची तोपर्यंत तुम्ही बाईंगचा प्रयत्न करू नका आणि तसंच झालेलं आहे. साईडवेज ओपन झालं, इथून खाली आलं, म्हटलं होतं ह्या लेवलच्या खाली टिकतात, म्हणजे जवळपास बावीस हजार नऊशेच्या खाली टिकतात, बावीस आठशेपर्यंत टार्गेट घेऊ शकता आणि एक टार्गेट खालच्या दिशेने आपल्याला बघायला मिळालं सुद्धा आहे शंभर पॉईंटचं. त्यानंतर मार्केट ते थोडंफार बाउन्स बॅक झालेलं आहे बावीस आठशेचा सपोर्ट घेऊन आणि त्यानंतर जवळपास मार्केट जे आहे कालच्याच लेवलला एक क्लोज आपल्याला बघायला मिळालं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? कालचंच ॲनालिसिस टाईप आपण एक्सपेक्ट करू शकतो की तेवीस हजारची रेवर रेंज जी आहे अजून अनबिटेबल आहे, म्हणजे जवळपास काय अजून अनब्रेकेबल आहे, ब्रेक झालेली नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तेवीस हजारच्या वरती निफ्टी फिफ्टी आपण ब्रेकआउट करणं एक एक्सपेक्टेड ठेवतो किंवा त्या रेंजच्या वरती कुठेतरी होल्ड करणं एक्सपेक्टेड ठेवतो. ठीक आहे, जर त्या लेवलच्या वरती एक्सपेक्टेड राहिलं, सॉरी ब्रेकआउट त्या लेवलच्या वरती राहिलं, जवळपास तेवीस हजारच्या वरती जवळपास मार्केट जे आहे हे जवळपास टिकलं तर डेफिनेटली निफ्टी फिफ्टी हे जे आहे हे जवळपास तेवीस हजार दोनशे शंभर ते तेवीस हजार एकशे पन्नास थोडक्यात ही रेड लाईनपर्यंत पहिलं टार्गेट तुम्हाला चांगलं एक प्रॉफिट बुकिंग लेवलला बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. इथून आपण खरोखर म्हणू शकतो की थोडाफार ट्रेंड जो आहे हा थोडाफार बेंड होताना किंचित का असणं आपल्याला बघायला मिळते, हे आपण इथून थोडाफार म्हणण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा विचार करण्याचा प्रयत्न करू शकतो, लक्षात असू द्या. माझ्या मते मला की विचारायचं आहे, तुमच्या सर्वांचे पोर्टफोलिओज रेडमध्ये असतील, काही घाबरण्याची गरज नाही. मार्केट जे आहे थोडाफार प्रॉफिट बुकिंगला पडतंच पडतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे थोडाफार इन्व्हेस्टेड राहा आणि कमी किमतीत अजून जर शेअर कुठले चांगले बघायला मिळत असेल तर डेफिनेटली तुम्ही इन्व्हेस्टेड राहू शकता. त्याच्यामध्ये चांगली मुवमेंट लाँग टर्ममध्ये आपण पॉझिटिव्ह आणि प्रिपेअर्डच राहणं राहणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर जर खाली आलं तर आता सेलिंगची रेंज कोणती आहे, ओपनिंगवरती अवलंबून आहे. जर साईडवेज ओपन होऊन परत येत असेल तर लगेच सेल करायचं का? डेफिनेटली not, करू नका. सेल करायची एक्झॅक्ट रेंज जी आहे ती आता कुठली बावीस हजार आठशेच्या खालीच सेल करा, अन्यथा सेल करू नका. ही जी रेंज आहे मधली पुरी बावीस आठशे ते तेवीस हजार ही रेंज आहे, ही आपण म्हणू शकतो नो ट्रेडिंग झोन. आणि ह्या रेंजमध्ये जर साईडवेज राहील तर डेफिनेटली तुम्ही स्कॅल्प टाईप ट्रेड करू शकता, छोटे छोटे ट्रेड्स घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. त्याबरोबर आपण थेट जाऊया निफ्टीनंतर बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीसुद्धा काय म्हणू शकतो, रेंज ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न सकाळी झाला, परंतु तो काय अयशस्वी ठरला. त्याच्यावरती काय एकोणपन्नास हजार तीनशेच्या वरती मार्केट टिकलंच नाही. एकोणपन्नास हजारच्या खाली मार्केट टिकलं, परंतु खाली किती आलं, शंभर एकशे पन्नास पॉईंट जवळपास तुम्हाला टार्गेट खालच्या दिशेने एकोण अठ्ठेचाळीस आठशेपर्यंत बघायला मिळाला. त्यानंतर जवळपास एकोणपन्नास हजारच्या वरती क्लोज दिलेली आहे, एक चांगली गोष्ट आपण म्हणू शकतो. आपण काय त्याच्यानंतर ट्रेडिंगचा जर विषय म्हटला किंवा बाईंगचा रेंज म्हटला तर लक्षात घ्या, जर साईडवेज ओपन होऊन जात असेल तर लक्षात घ्या सुरुवातीला एकोणपन्नास हजार दोनशेच्या खाली जर वरती जर टिकत असेल डेफिनेटली बाय करा, एकोणपन्नास तीनशेचा पहिला टार्गेट घ्या आणि याच्यावरती टिकत असेल तर एकोणपन्नास दोन चारशे ते एकोणपन्नास पाचशे थोडक्यात का हे वरचे टार्गेट्स आहेत ते घेण्याचा प्रयत्न करू शकता. एक मजबूत ट्रेड वरच्या दिशेने बघायला मिळू शकतो. परंतु जर गॅप डाऊन झालं खाली सेलिंगला तर लक्षात घ्या सेलिंगची रेंज आपली ही आहे, अठ्ठेचाळीस आठशेच्या खाली टिकताच आपण सेल करू शकतो. एक चांगली मुवमेंट जी आहे खालच्या दिशेने कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात असू द्या. समजलं आहे का सांगा? मार्केट अनालिसिस समजलं असेल तर लाईक खूप कमी आहेत, शेअर कमी आहेत, मराठी माणसांपर्यंत पोहोचणं तर अजिबात लांब आहे. म्हणजे जवळपास सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, शेअर करा जास्तीत जास्त, लाईक करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा. इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.